पण निवडणुकाच झाल्या नाहीत या शहरामध्ये. निवडणुका झाल्या नाहीत म्हणजे शहरं बंद आहेत का?
ते वाचून परत मी झालो.
असं नाही आहे. निवडणुका झाल्या नाहीत म्हणजे आता तिथे प्रशासक बसवलेले आहेत, तिथे ॲडमिनिस्ट्रेटर बसवलेले आहेत, तिथे अधिकारी बसवलेले आहेत आणि ही मंडळी सगळी ही शहरं चालवत आहेत. ही शहरं कशी चालवत आहेत? जर आपण पाहिलं तर ॲडमिनिस्ट्रेटर बोलल्यानंतर हे काही जनतेतून निवडून आलेले नाही आहेत. इथे अनेक असे आमदार आहेत, मुंबईचे खास करून आमदार असतील, पुण्याचे असतील, नाशिकचे असतील, ठाण्याचे असतील, नागपूरचे असतील, जे पहिले नगरसेवक होते, त्यानंतर आमदार म्हणून ते इथे निवडून आलेले आहेत आणि आपल्या आपल्या शहराचे ते विषय मांडत आलेले आहेत. पण एखादा नगरसेवक असणं हे प्रत्येक शहरासाठी गरजेचं आहे, कारण प्रत्येक शहरामध्ये गटर वॉटर मीटरचं असेल, रस्त्याचा विषय असेल, सगळे काही असतील, हे सगळे विषय
मंत्री महोदय,
नाही त्यांनी त्यांनी सांगितलं नाही, गडबड अशी होते त्यांची, कारण प्रशासकांवर बोलतोय. ठीक,
क्रम कसा आहे हो? क्रम कसा आहे?
तर अध्यक्ष महाराज मी जे सांगत होतो,
एक एक मिनिट, पाचच मिनिट, पाच मिनिट थांबा, पाच मिनिट थांबा. हां,
नाही ते मागून येतात ना, ठीक आहे.
डायरेक्ट. बरं ठीक आहे, बोला बोला.
अध्यक्ष महाराज मी असं सांगत होतो की गेले दोन अडीच वर्ष या महाराष्ट्रामध्ये जिथे पन्नास टक्के शहरं आहेत, पन्नास टक्के आपली लोकसंख्या शहरांमध्ये राहते, इथे प्रशासक बसवलेले आहेत. प्रशासक बसवल्यानंतर साधारणपणे स्थानिक नागरिकांनी, सामान्य माणसांनी, प्रत्येक व्यक्तीने जायचं कोणाकडे? नगरसेवकाकडे जायचं, आमदाराकडे जायचं, खासदाराकडे जायचं आणि मग नगरसेवक नसल्यानंतर गटर वॉटर मीटर हे प्रश्न सोडवणार तरी कोण? वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये आपली आपली पद्धत आहे, प्रशासनाची पद्धत असते, त्याच्यात तुम्ही वॉर्ड ऑफिसरकडे जाता, डी एम सीकडे जाता, ए एम सीकडे जाता, पण हे सगळं करून देखील प्रश्न काही सुटत नाही.
क्रम बदलून घ्या, क्रम बदला. पहिला आदित्य साहेबांचा घ्या, आदित्य साहेबांचा घ्या पहिला.
अनेक टेंडर अशी काढली जातात, अनेक कामं अशी काढली जातात जिथे आपल्याला दिसतं, स्पष्टपणे दिसतं. आणि मग काही सत्ताधारी पक्षातले लोक हा विषय घेतात, काही आम्ही विषय घेतो की कुठे ना कुठेतरी गफलत झालेली आहे, घोळ झालेला आहे, घोटाळा झालेला आहे, गडबड झालेली आहे.
पाच मिनिट
आणि ही सगळी गडबड ह्याच्या मागे नक्की कोण आहे तर हे कोणी उत्तर द्यायला पुढे येत नाही.
एक संपलं का तुम्ही बोलू सांगितलं.
मुळात जनप्रतिनिधी नसल्यामुळे, लोकातून निवडून आलेले प्रतिनिधी नसल्यामुळे ह्यांना काही पडलेलीच नाहीये.
नाही नाही, पण आता अमीनबाईचा नंबर होता ना,
अधिकारी आपल्या सहीवर चालवत आहेत, आपलं आपलं प्रत्येक ठिकाणी मंडळ बनवलेलं आहे. आणि हे सगळं पाहिल्यानंतर अध्यक्ष महोदय मला दोन ओळी मी ज्या काही आत्ता पाहिल्या होत्या त्या लक्षात येतात.
नंबर चेंज, ते क्रम चेंज करून घ्या.
परिस्थिती शहरांची बघा कशी आहे. शेर मी बोलतोय, लोढा साहेब ऐकून घ्या. लगाकर आग शहर को बादशाह ने ये कहा, लगाकर आग शहर को बादशाह ने ये कहा, उठा है दिल में तमाशे का शौक बहुत, उठा है दिल में तमाशे आज तमाशे का शौक बहुत, झुका के सर, म्हणजे हे सगळे अधिकारी, झुका के सर सभी शाहपरस्त बोल उठे, हुजूर का शौक सलामत रहे, शहर और भी बहुत है. ही परिस्थिती अशी झाली अध्यक्ष महोदय, तुम्ही मग मुंबई घ्या, ठाणा घ्या, पुणे घ्या, नाशिक घ्या, नागपूर घ्या, कोल्हापूर घ्या, वसई विरार घ्या, सोलापूर घ्या, प्रत्येक शहरामध्ये आज प्रशासक बसवलेले आहेत. प्रत्येक शहरामध्ये ना सत्ताधारी पक्षाचं काही ऐकलं जातं ना विरोधी पक्षाचं काही ऐकलं जातंय. आम्ही आमदार म्हणून कितीही जरी प्रस्ताव टाकले तरी अधिकाऱ्यांना ना, जनता जिथे जाऊ शकत नाही, ज्या वॉर्ड ऑफिसमध्ये जाऊ शकत नाही, स्थानिक लोक जी ना, जनता जिथे जाऊ शकत नाही, ज्या वॉर्ड ऑफिसमध्ये जाऊ शकत नाही, स्थानिक लोक जी कुठच्याही कमिटीचे सभापती नाही, मग नेमकं ह्या जनतेने जायचं कुठे? आज काय होतंय अध्यक्ष महोदय, जर तुम्ही आज आमचे से अध्यक्ष महोदय जर तुम्ही आज आमचे सगळ्यांचे मोबाईल फोन पाहाल, कदाचित पेगाससच्या मार्फत पाहते असाल तुम्ही, प्रत्येक मोबाईल फोनवर बघा, जिथे जिथे आम्ही जनता दरबार घ्यायला जातो, लोकांमध्ये जातो, सोसायटीमध्ये जातो, चाळ सोसायटीमध्ये जातो, स्लम सोसायटीमध्ये जातो, अध्यक्ष महोदय अक्षरशः परिस्थिती एवढी बिकट आहे की कचऱ्याचं साम्राज्य हे सगळीकडे वाढत चाललेलं आहे.
साटम साहेबांना बोलू. कोण साटम साहेब?
आणि कदाचित तुम्ही पण माझ्याशी सहमत असाल, पण कचराचा ढिगारा कचऱ्याचा ढिगारा प्रत्येक गल्लीत दिसत आहे. आधी जे नगरसेवक असतील, आमदार असतील, सगळे आम्ही लोक जनप्रतिनिधी म्हणून गल्लीत फिरत असताना आम्ही हक्काने सांगू शकत होतो, फोन लावून सांगू शकत होतो आणि नगरसेवक आपल्या आपल्या वॉर्ड ऑफिसरला सांगायचे, फेऱ्या घ्यायचे, सकाळी प्रभात फेरी करायचे की आज या गल्लीत कचरा आहे, त्या गल्लीत कचरा आहे, कचरा कचरा का नाही उचललेला आहे. पण अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय आत्ता पावसाळ्याच्या आधी जेव्हा प्री मान्सून वर्क्स आपण बोलतो, प्री मान्सून वर्क्स आम्ही सांगून सांगून देखील मुंबई महानगरपालिका असेल, पुणे असेल, ठाणे असेल, अनेक ठिकाणी हे प्री मान्सूनच्या बैठका घेतल्याच गेल्या नव्हत्या अधिकाऱ्यांकडून.
अमित साटम साहेबांना बोलू. हं, बोल. नाही नाही, बसायला बसायला. ती मग आली होती.
मुंबईमध्ये जवळपास एखादा रस्ता तुम्हाला बनवायचा असेल तर सोळा एजन्सीशी तुम्हाला सोबत सांगड घालायला लागते, जिथे प्रशासक बसलेले आहेत. खास करून आपण ह्याची यादी काढली पाहिजे की कुठच्या कुठच्या बिल्डरनी आपल्या मुंबईमध्ये ज्यांचे ज्यांचे कनेक्शन असतील मोठे, किती झाडं कापलेली आहेत, त्याच्यात अधिकृत किती होते, अनधिकृत किती होते, आपल्या परिसरामध्ये देखील असे किती झाडं कापलेली आहेत, कुठच्या टेकडीवर कापलेली आहेत, ह्याचं उत्तर मिळालं पाहिजे. आणि जसं वनमंत्री महोदयांनी गुन्हा दाखल केलेला आहे तसाच गुन्हा या सगळ्यांवर दाखल केला पाहिजे. लोखंडवाला लेकचा विषय, वेटलँड डिक्लेअर झालं पाहिजे, मॅनग्रोव्ह डिक्लेअर झालं पाहिजे, पण ते नाही करायचंय, कारण तिथे देखील बिल्डरचा डोळा आहे, बिल्डर हे सगळीकडे आहेत. पुण्यामध्ये एक महत्त्वाचा विषय जो येतो, सातत्याने येतो, गेले दोन अडीच वर्ष येतो, पुण्याचे आमदार देखील मांडत असतात, आम्ही देखील मांडत असतो. ते दोन विषय महत्त्वाचे म्हणजे एक वेताळ टेकडीचा विषय आहे आणि दुसरा म्हणजे रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शनचा विषय आहे. वेताळ टेकडीचा विषय एवढा भयानक आहे अध्यक्ष महोदय, तुम्ही माझ्यासोबत कधी चला किंवा वनमंत्री महोदयांना घेऊन जातो मी. टेकडी आहे, हिरवगार टेकडी आहे, दररोज तिथे कितीतरी शेकडो पुणेकर सकाळी असेल किंवा दुपारी असेल चालायला जातात, फेरी मारून येतात, एक्सरसाइज करतात, थोडं ट्रेकिंग करतात. हिरवगार परिसर आहे, छान परिसर आहे. पण आज काय होते तिथे प्लॅनिंग काय आहे तिकडच्या ते जे काही महानगरपालिकेचं प्लॅनिंग, खालतून बोगदा, बाजूनी मेट्रोचा बोगदा आणि बाजूनी हिल कट करून एक फ्लायओव्हर पण करायचं. अध्यक्ष महोदय, गंमत अशी आहे की तुम्ही खालतून दोन बोगदे करताय, एक मेट्रोसाठी करताय, एक रस्त्यासाठी करताय, मग तिसरं तुम्हाला कशाचं गरजेचं आहे? फ्लायओव्हरची गरज काय आहे? मी तर त्यांना सांगतो मग पूर्ण टेकडीच कापून टाका ना, असंच सपाट रस्ता बनवून टाका.
एवढं जर तुम्ही पोखरणार असाल त्या वेताळ टेकडीला, हिरवगार जी टेकडी आहे ती खराब करणार असाल, तर मग अर्थ काय या टेकडीचं नाव ठेवून? अध्यक्ष महोदय, दुर्दैव हेच आहे की तिथे त्या लोकांना, पुणेकरांना, हजारो पुणेकरांना ह्युमन चेन बनवायला लागली आणि सांगायला लागलं की जो कोणी पक्ष या वेताळ टेकडीच्या मागे असेल आम्ही मतदान करणार नाही, आम्ही बॉयकॉट करू. तेव्हा सगळे पक्ष एकत्र आणि सांगितलं आम्ही हात लावू नाही, लावणार नाही. पण आज काय होतं तिथे अध्यक्ष महोदय? आज परत ती परिस्थिती बदललेली, सत्ता आलेली आहे, प्रशासक बसलेले आहेत, प्रशासक कोणाला ऐकायला तयार नाहीत, भेटायला तयार नाहीत, प्रशासक बदलले, तिथे नवीन प्रशासक बसलेत आणि वेताळ टेकडीचा परत प्रयत्न सुरू झालेला आहे. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही जेव्हा ट्रॅफिक सिम्युलेशन स्टडी कराल तेव्हा ती वेताळ टेकडी, त्याच्या पलीकडे हा रस्ता जाणार कुठे आहे? ट्रॅफिकवर ते, त्याचा इम्पॅक्ट होणार आहे का? पुढच्या पंचवीस नाही पन्नास वर्षात इम्पॅक्ट होणार नाहीये. मग ही वेताळ टेकडी आपल्याला पोखरून करायची तरी काय? तसंच रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचा प्रश्न आहे. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट म्हणजे मी त्याला रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन म्हणतो. पर्यावरण मंत्री असताना मी ते स्थगित केलं होतं. आपण जर पाहाल तर सोपा विषय आहे. जगात कुठेही तुम्हाला नदीवर काम करायचं असेल तर नदीचं खोलीकरण होतं आणि रुंदीकरण होतं. कुठेही तुम्ही जगात पहा, नदी जर वाचवायची असेल, नदी ही जीवित गोष्ट आहे. आपल्याकडे नदीला तर आपण देवाप्रमाणे मानतो, आई म्हणतो, गंगा मा बोलतो, यमुना मा बोलतो. मुळा मुठा देखील तशीच त्या दोन्ही नद्या, त्याचा जो प्रवाह आहे आपण जर पाहाल तशीच पवित्र नदी आहे. आणि ह्या रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राम जो झालेला आहे, दुर्दैवाने असं आहे की पुण्यातला सगळा राडारोडा घेऊन त्या नदीत टाकतात. नदीला अरुंद करण्याचा प्रयत्न म्हणजे कोणी डोकं लावलं हे अध्यक्ष महोदय मला माहीत नाही, पण जगात कदाचित एकमेव उदाहरण असेल हे रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शनचं की नदीला खोल आहे तिचं खोली कमी करण्याचं, जी रुंद आहे किंवा अजून रुंद करण्याची गरज आहे तिला अरुंद करण्याची, सिमेंट बँक बांधायची म्हणजे नदीचं बालदी बनवून टाकायची आणि नंतर स्विमिंग पूल करायचं. साबरमतीत हा प्रयत्न झाला असेल, चांगला आहे, साबरमतीचा प्रभाव वेगळा आहे. प्रत्येक नदी ही वेगळी असते अध्यक्ष महोदय. आज पुण्याची गरज काय? तर आज पुण्याची गरज स्वच्छ नदी आहे. आज पुण्याची गरज स्वच्छ मुळा मुठा आहे. आज कुठचे अडथळे न निर्माण होतात ती मुळामुठ्याचा प्रवाह नीट झाला पाहिजे. पण गेल्या दोन तीन वर्षात आपण पाहतोय पंधरा मिनिटाच्या पावसामध्ये पंधरा मिनिटाच्या पावसामध्ये जर पुणे भरायला लागलं असेल, पूर यायला लागलं असेल, तर काय उपयोग ह्या विकासाचा? काय विकासाचा रस्ता तुम्हाला हॉस्पिटलमध्ये न्यायचा आहे? नाही, आम्ही पंधरा मिनिटात जाणार कुठे? हॉस्पिटलमध्ये? अध्यक्ष महोदय, जेव्हा परवानग्या घेतल्या जात होत्या तेव्हा त्या रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शनच्या जे काही रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट आणि म्हटले मी डिस्ट्रक्शन म्हणतो, जे काही परवानग्या होत्या त्याच्यात पहिली ओळ होती की this is not a climate mitigation programme. सातव्या की आठव्या पानावर लिहिलंय की this is a climate mitigation programme. परवानगी जेव्हा ईसीच्या घेतल्या दोन हजार अठरामध्ये, सीआरसी ॲक्टच्या घेतल्या, तेव्हा त्याच्यात स्पष्टपणे लिहिलं होतं की एक सुद्धा झाड तोडणार नाही. आता साडेसात हजार झाडांची कत्तल करतायत. काय लावले अध्यक्ष महोदय, हे कसं चाललंय? पुणा शहर बुडत चाललेलं आहे. आपण पाहतो प्रत्येक पावसानंतर पाण्याखालती जातं, पंधरा मिनिटाच्या पावसानंतर पाण्याखालती जातं. मेट्रोचे पिलर मुळ्या मुठ्यामध्ये तर आलेच आहेत, टेनिस कोर्ट एवढे मोठे पिलर आहेत. आणि त्याचसोबत सलीम अली बर्ड पार्क जे होतं तिथे राडारोडा केलेला आहे. सलीम अली बर्ड पार्क आहे ते पूर्णपणे डिस्ट्रॉय केलेलं आहे. आज पुण्याची जी हालत खराब होत चाललेली आहे, बिकट होत चाललेली आहे, ती एवढ्याचसाठी होत चाललेली आहे कारण ह्या रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राममुळे. जवळपास जवळपास चार पूल आणि अकरा प्राचीन मंदिरं ही पाण्याखालती जाणार आहेत ती ह्या रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राममुळे. रेड लाईन, ब्लू लाईन बदललेले आहेत. जयंत पाटील साहेब इथे आलेले आहेत, ते मंत्री महोदय असताना आम्ही एक संयुक्त बैठक घेतली होती आणि तेव्हा देखील आम्हाला त्यांच्या खात्याने दाखवलं होतं की या लाईन्स कुठे ना कुठेतरी बदललेल्या आहेत. माझी मागणी ही राहील मंत्री महोदयांकडे, मुख्यमंत्री महोदयांकडे की त्यांनी स्वतः बैठक आपल्या दालनात बोलवून हे रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राम असेल किंवा वेताळ टेकडीचा प्रोग्राम असेल, ह्याची बैठक आम्ही नाही बोलवलं तरी चालेल, आम्हाला बोलू नका, पण स्थानिक पुणेकरांना बोलवा, जे पुणेकर ह्याच्यावर आवाज उठवतात, गेले दोन अडीच वर्ष उठवतात, त्यांना बोलवा.